एक आहे रामकृष्ण परमहंस आणि केशवचंद्र सेन. रामकृष्ण परमहंस सांगत होते देव आहे आणि केशवचंद्र सेन पटवून देत होते देव नाही. केशवचंद्र सेन इतकं गोड बोलत होते, इतकं सुंदर बोलत होते आणि त्यांचं बोलणं ऐकून खरं तर रामकृष्ण परमहंसांना त्यांचे मुद्दे खोडायचे होते, ते कसं चुकीचं आहे हे समजावून सांगायचं होतं. पण त्या बोलण्यामध्ये आले रामकृष्ण परमहंस आणि सांगायला लागले, केशवा काय सुंदर बोलतोयस तू, वाह, काय तुझा शास्त्रार्थ, काय तुझं वक्तृत्व, काय तुझं बोलणं, काय तुझी तत्व. आणि हे सगळं ऐकल्यानंतर केशवचंद्र सेन यांचं बोलणं ऐकलं ऐकलं ऐकलं, शेवटी रामकृष्ण परमहंस उठून उभे राहिले आणि केशवचंद्र सेनांना मिठी मारली आणि म्हटले, केशवा काय सुंदर बोलतोस रे. मग मात्र केशवचंद्र सेन म्हटले, याचा अर्थ स्वामी तुम्ही मान्य केलं देव नाही म्हणून? रामकृष्ण परमहंस म्हटले, छे छे, उलट तुझं बोलणं ऐकून तर माझी खात्री पटली देव असलाच पाहिजे. इतकं गोड बोलणं देवाच्या कृपेशिवाय येऊ शकतं का? आता मात्र माझी खात्री पटली की देव असला पाहिजे. तुम्ही नकार सुद्धा किती गोड पद्धतीनं देऊ शकता याचंही उदाहरण आहे. आणि इकडे भगवान श्रीकृष्ण दुर्योधनाला समजावून सांगत होते की बाबा काही नाही रे, पाच गावं तर दे. नाकारायचं स्वातंत्र्य आहे. दुर्योधन म्हणू शकला असता, देवा या बाबतीत मी तुमचं ऐकू शकत नाही, मला माफ करा. पण दुर्योधन म्हटला, पाच गावं, सुईच्या टोकावर जेवढी जागा येते ना तेवढी सुद्धा पांडवांना दिली जाणार नाही. बरं, एवढं म्हणून तो थांबला नाही, उलट कृष्णाला म्हटला, कृष्णा हे सगळं सांगणारा तू कोण रे? गुरामागे चालणारा तू गुराखी, तुझा जन्म झाला बंदीगृहात आणि तू मला हे तत्वज्ञान सांगतोय. तुझं प्रवचन तिकडं अर्जुनाला देऊन दे, मी दुर्योधन आहे, मला सांगायचा तुला अधिकार नाही. आणि एवढं म्हणून थांबला नाही, दुर्योधनानं सैन्याला आदेश दिला, जा रे पकडा ह्याला, कारागृहात जन्माला आलेलं हे गुराखी, याला तुरुंगात टाका. केवढा अपमान आहे हो कृष्णाचा. दुर्योधनाचं सैन्य असं कृष्णाला गिरफ्त करायला आलं आणि कृष्ण असा पाय रोवून उभा राहिला आणि येणाऱ्या सैन्याकडे बघून म्हटला, बांधने मुझे जो आए हो, जंजीर बडी क्या लाए हो. मला बांधायला जर आला असशील तर साखळ्या जरा मोठ्या आणल्यात. यदि मुझे बांधना चाहे मन, पहले बांध अनंत गगन. मला जर बांधायचा विचार करतोय ना, पहिल्यांदा हे अनंत गगन तुला बांधता येईल का याचा विचार कर. अंबर में कुंतल जाल देख, पद में नीचे पाताल देख, हाथों में तीनों काल देख, सब जन्म मुझी से पाते हैं, फिर लौट मुझी में आते हैं. तरी दुर्योधनाला समजलं नाही. आणि शेवटी मात्र कृष्णानं दम भरला, याचना नहीं अब रण होगा, अब महाभारत होगा.
संधी दिली कृष्णानं, पण समजलं नाही आणि शेवटी मात्र युद्ध झालं.
शब्दाला सुद्धा अवगुणू म्हणतात.
महाराज, आपण लवकर गुणी माणसाला नीट बोलत नाही आणि ज्ञानोबाराय अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात. किती प्रेम आहे, किती गोडवा आहे हो भाषेतला. मला वाटतं हा जो भाषेतला गोडवा आहे ना, यातला किंचितचा जरी गोडवा तुमच्या माझ्या जगण्यात, तुमच्या माझ्या बोलण्यात आला तरी आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. ज्ञानोबारायांची भाषाच मुळात आईची भाषा आहे. तुम्ही म्हणाल आईची आणि वडिलांची भाषा वेगळी असते का? वेगळी असते. वडील गणेश म्हणतात, आई गणू म्हणते. वडील बाळासाहेब म्हणतील, आई बाळू म्हणते. आई उकार लावते आणि ज्ञानोबारायांनी तो उकार या अभंगामध्ये लावलेला आपल्याला पाहायला मिळतो. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एकू गोविंदू रे. ज्ञानोबाराय उकाराची भाषा बोलले आणि उकाराची भाषा ही आईची भाषा आहे. आणि म्हणून मी म्हटलं की ज्ञानोबारायांनी जो गोडवा सांगितला भाषेतला तो किंचितसा तरी आमच्याकडे आला पाहिजे. ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांमध्ये काय फरक आहे माहिती आहे? ज्ञानोबारायांनी असं कानात सांगितलं, हे असं नाही, असं वागा, तसं नाही, तसं वागा. आणि तुकोबारायांनी असं कानाखाली लावून सांगितलं, हे असं नाही, असं वागावं लागेल. ज्ञानोबाराय म्हणतात साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबारायांनी सांगितलं अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोला. आणि तुकोबाराय म्हणतात आम्हा घरी धन, शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दाच्या मुचा जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. तुकोबारायांनी अगदी असं गोडी गुलाबीत सांगितलं की अरे अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोलावं. आणि तुकोबाराय सांगतात, ज्ञानोबारायांनी सांगितलं अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोलावं. आणि तुकोबारायांनी सांगितलं, लक्षात घ्या, एकीकडे शब्द धन आहे, एकीकडे शब्द देव आहे, एकीकडे शब्दांचा गौरव करायला सांगितलं, त्यांची पूजा करायला सांगितलं, आणि त्याच वेळेला सांगितलं शब्द हे शस्त्र आहेत, ते जरा जपून वापरा. जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू झालं तेव्हा सभागृहामध्ये अनेक शूरवीर होते.
मुळात जेव्हा दुर्योधन असा मयसभेतनं चाललेला होता, त्याचा पाय घसरला, तो खाली पडला आणि समोर द्रौपदीनं बघितलं आणि द्रौपदी हसत हसत म्हटली, अंधे का पूत अंधा. द्रौपदीच्या मुखातून हे शब्द बाहेर पडले. दुर्योधनानं ते आयुष्यभर लक्षात ठेवले आणि दुर्योधन वाट बघत राहिला, कधी मला संधी मिळते आणि कधी या शब्दांचा मी बदला घेतोय. इकडे शकुनी मामा सोंगट्या टाकत राहिले, धर्मराजा हरत गेला, डावावर लावायला काहीच उरलं नाही. शेवटी द्रौपदीला डावावरती लावलं आणि द्रौपदीला सुद्धा गमावलं. द्रौपदीनं सगळ्यांना, कोण कोण नव्हतं सभागृहामध्ये, भीष्म पितामह होते, गुरु द्रोणाचार्य होते, जगातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन होता, जगातला सगळ्यात श्रेष्ठ गदाधारी भीम होता. कोणी कोणी मदतीला आलं नाही. आणि त्यावेळेला द्रौपदीनं शेवटी हाक मारली ती भगवंताला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. आणि जेवत्या ताटावरून भगवंत उठले आणि द्रौपदीच्या मदतीला आले. बघा, शब्द हे शस्त्र आहेत. कदाचित द्रौपदी त्यावेळेस अंधे का पूत अंध असं म्हटली, त्यावेळेस जर विचार करा बरं, द्रौपदी जर म्हटली असती, दुर्योधना तुला लागलं तर नाही ना, बस बरं जरा पाणी आणते, कदाचित परिस्थिती बदलली असती. परंतु शब्द आम्ही असे वापरतो, एक वेळ चापट मारलेली माणूस विसरतोय, पण शब्द मात्र माणूस विसरत नाही. आणि म्हणून हे शब्द जपून वापरता येतील का? म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ. आपण कसं बोलतो बरं? म्हणजे पेशंट चेक करायला डॉक्टर आलते आणि डॉक्टर पेशंटला सांगत होते, चांगलं चुंगलं खात जा, खाण्यापिण्यावर दोन रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली आणि म्हटली, डॉक्टर तुम्हीच सांगा यांना, हे खायला प्यायला पैसे खर्च करत नाही. मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालावं लागतं. डॉक्टरला वाटलं असं याचा ऑक्सिजनचा पाईप बंद करून निघून जावा. आपण काय बोलतो? शब्द कसे शस्त्र आहेत बघा. सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का? शेकडो वर्षापूर्वी वर्तमानपत्रात छापून आलेली एक बातमी आहे, पण आजही तुमच्या माझ्या लक्षात आहे की नाही? भारत छोडो दोन शब्द आहेत, पण त्याचं आंदोलन उभं राहिले की नाही? गरिबी हटाव दोन शब्द होते, पण त्या दोन शब्दांवरती इंदिरा गांधींचं सरकार आलं होतं. अच्छे दिन दोन शब्द होते, पण त्यावरती मोदींचं सरकार आलं होतं. ज्यावेळेस आणीबाणी झाली आणि आणीबाणीमध्ये निषेध व्यक्त करायचा, तर इंडियन एक्सप्रेसनं अग्रलेखाची जागा कोरी ठेवली होती.
म्हणजे शब्दांच्या असण्यानं तर प्रभाव आहेच, पण इंडियन एक्सप्रेसनं सांगितलं आम्हाला काहीच बोलायचं नाहीये आणि निषेध व्यक्त करताना अग्रलेखाची जागा कोरी ठेवली. काही माणसं हुशार असतात, निषेध व्यक्त करताना सुद्धा शब्द असे कुठेही कसेही वापरत नाहीत, गप्प बसून घेतात. त्यांचं शांत असणं सुद्धा तो एक प्रकारचा निषेध असतो. आणि मला म्हणायचंय विरोधच करायचा ना, जरा गोडी गुलाबीत करता येऊ शकतो की नाही? प्रस्ताव नाकारण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण तो कसा नाकारायचा यालाही काहीतरी अर्थ आहे. केवळ आणि केवळ शब्दांमुळे. म्हणून शब्द योग्य पद्धतीनं वापरता येतील का? काय शब्द हो? ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये मला एक ओवी दाखवा जिथे ज्ञानोबरायांनी दुःख व्यक्त केलंय की समाजानं मला अवहेलना केली, समाजानं आमची विटंबना केली, समाजानं आम्हाला माणूस म्हणून जगू दिलं नाही आणि देवा त्यांचं वाटोळ कर. कुठे कुठे सापडत नाही. आणि या साधू संतांच्या आपल्यावरती एवढे एवढे उपकार आहेत. माझा तर दावा आहे, तुम्ही विचार करा बरं, ज्ञानोबा तुकोबा नसते तर, ज्ञानेश्वरी आणि गाथा नसती तर, महाराष्ट्राची ओळखच जर काय असेल तर हे सगळा वारकरी संप्रदाय आणि ज्ञानोबा तुकोबारायांच्या दरम्यान येणारे सगळे सकल संत. आणि या सकल संतांवरती भगवंतानं सुद्धा इतकं प्रेम केलं. म्हणजे एकदा देवानं भक्तांची यादी करायची ठरवली होती आणि ती भक्तांची यादी करताना पहिली यादी केली, त्यात ज्ञानोबरायांचं नाव नाही, त्यात तुकोबारायांचं नाव नाही. नामदेवरायानं देवाला विचारलं, देवा पहिली यादी जाहीर केली, त्यात आमची कुणाचीच नावं नाहीत. देवानं सांगितलं उद्या दुसरी यादी लागणार आहे. दुसरी यादी जाहीर झाली, त्यातही ज्ञानोबा नाही, तुकोबा नाहीत, सावतोबा नाहीत, गोरोबा काका नाहीत, सोयराबाई महाराज नाहीत, चोखोबा महाराज नाहीत, जनाबाई नाहीत, कुणा कुणा संतांची नावं त्यात नाहीत. नामदेवराय जरा चिडले आणि म्हटले, देवा पहिल्या यादीत आम्ही नाही, दुसऱ्या यादीत आम्ही नाही, आम्ही आहोत की नाही तुझे भक्त? सांगितलं उद्या अंतिम यादी लागेल. शेवटची यादी लागली आणि पहिलंच नाव ज्ञानोबारायांचं. आणि ज्ञानोबारायांपासून जो प्रवास सुरू झाला अगदी गाडगे बाबांपर्यंत, तुकडोजी बाबांपर्यंत सगळ्यांची नावं तिसऱ्या यादीमध्ये आली. नामदेवराय म्हटले, देवा आम्ही तुझ्यापासून एवढे लांब आहोत का रे? आम्ही पहिल्या यादीत नाही, आम्ही दुसऱ्या यादीत नाही, आम्ही थेट तिसऱ्या यादीत. तेव्हा देवानं सांगितलं, नामदेवराया पहिली यादी त्यांची आहे जे माझी भक्ती करतात, दुसरी यादी त्यांची आहे जे माझ्यावर प्रेम करतात. म्हणजे आमचं तुझ्यावर प्रेम नाही असं म्हणायचं? अरे ऐकशील तर. पहिली यादी त्यांची आहे जे माझी भक्ती करतात, दुसरी यादी त्यांची आहे जे माझ्यावर प्रेम करतात, आणि तिसरी यादी त्यांची आहे ज्यांची मी भक्ती करतो, ज्यांच्यावर मी प्रेम करतो. काय इथल्या संतांचा अधिकार आहे हो. चोखोबा महाराजांनी तर सांगितलं, देवा आम्हाला तुझ्या दारात यायचा अधिकार नसला म्हणून काय झालं, आम्ही असा भक्तीचा मळा फुलवू ना, तुला आमच्या दारात येऊन नाचावं लागेल.